उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती गेलो असताना जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक प्रचंड पैसा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सहज जाता जाता जात असताना पक्षाच्या कार्यालयाला भेट द्यावी असं अगदी भिवंडीच्या आसपास ठरवलं, पण या शहरातलं पक्षाचं नेटवर्क इतकं उत्तम आहे की महिला, भगिनी, युवक आणि पक्षाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी अगदी 15-20 मिनिटाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी जमले. कार्यालयाला भेट दिल्याच्यानंतर एक चांगलं कार्यालय आहे, त्याचा आनंद सार्थ अभिमान वाटलाच, पण या पक्षाच्या कार्यालयातून ठाणे शहरातल्या नागरिकांच्यासाठी अनेक समस्या सोडवून नेण्याचं काम माझ्या पक्षाचे कार्यकर्ते करतायत, याचा मला खचितच आनंद आहे. नजीब मुल्ला, आनंद परांजपे, त्यांचे सर्व सहकारी सतत काम करत असतात, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
सर, आज दोन्ही ठाकरे बंधूंचा मेळावा वरळी येथे पार पडलेला आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक असतील, मनसैनिक, ते मराठीचे मुद्दे घेऊन त्या ठिकाणी आले होते आणि raj thackeray यांनी सांगितले की बाळासाहेब एकत्र करू शकले नाही, पण फडणवीसांनी आम्हाला एकत्र केलंय.
एक असं आहे की आज मराठी भाषेच्या मुद्द्यावरती एकत्रित आले, त्याबद्दल कोणाला वेगळं वागवा वाटण्याचं आम्हाला काही कारणच नाही. आता राजसाहेबांचं भाषण, त्यांची भाषणशैली, त्या संदर्भात आता अधिक काय नाही बोललेलं बरं. शेवटी एकत्र येण्याच्या पाठीमागे फडणवीस आहेत असं त्यांनी काय अर्थाने म्हटलं त्यांचं त्यांना माहिती.
हिंदी सक्तीच्यामुळे ज्या पद्धतीने केली होती, अजितदादांनी सांगितलं होतं पहिली ते चौथीपर्यंत हिंदी सक्ती नको, आम्ही देखील त्याच्यामध्ये विरोधामध्ये आहेत. ज्या पद्धतीने माटी मागे देखील घेतलेला आहे हिंदी सक्तीचा, कुठेतरी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मराठीवरचा जो अन्याय होतोय त्यावरती तुमची काय मागणी?
नाही, एक असं आहे की मराठीवरती अन्याय नाही, हिंदी भाषा पहिलेपासून सक्तीची केली त्याच्याबद्दलचंच एक लोकांच्या मनातल्या वेगळ्या भावना आहेत. मराठी भाषेच्या बाबतीमध्ये कधी सरकारने वेगळी भूमिका घेतली नव्हती. अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळावा या सरकारने पाठपुरावा केला. मी संसदेमध्ये त्याच विषयावरती गेले 5 वर्ष मी मराठीमध्ये भाषण त्या ठिकाणी केलं. मुद्दा एवढाच आला की तिसरी भाषा, त्रिसूत्री, त्रिभाषा ही जी काय पद्धती आणली त्याच्यामध्ये हिंदीची सक्ती आली, याच्याबद्दलचा एकंदरीत लोकभावना आहे आणि त्या पहिली ते चौथीच्या ऐवजी पाचवीच्या नंतर ऐच्छिक ठेवाव्यात अशा पैकी भावना आहे. पण एक एनिवे आज त्या गोष्टीवरती एका अर्थाने सरकारने निर्णयाला स्थगिती दिले, पडदा पडला आहे. आता नवीन राजकारण, नवीन समीकरणं काय होतात ती काळाच्या उदरामध्ये पाहायला मिळतील.
सुशील केडिया हे मराठी उद्योजक आहेत, त्यांनी म्हणाला होतं की मी मराठीमध्ये बोलणार नाही. त्यांचं ऑफिस आज फोडण्यात आलेलं आहे मनसेच्या वतीने, त्यांनी माफी देखील मागितलेली आहे. तुमच्या माध्यमातून लोकांना काय आव्हान असेल जे महाराष्ट्रामध्ये राहतात?
एक असं आहे की मराठी भाषेचा अभिमान प्रत्येक मराठी माणसालाही आहे, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या नागरिकांनासुद्धा नक्कीच त्या ठिकाणी आहे. एखाद्याने विरोधी भूमिका केली, एकतर केडियांनीसुद्धा इतक्या तीव्रतेने भावना व्यक्त करण्याची आवश्यकता नक्कीच नव्हती.
त्यांना मराठी शिकायचं की नाही शिकायचं तो त्यांचा भाग राहील, पण त्यांचंही वक्तव्य मी ज्या पद्धतीने ऐकलं, इतका द्वेष एखाद्या भाषेबद्दल कोणी इतर भाषिकांनी ठेवणं काही योग्य नाही. परंतु ही स्वाभाविकपणाची प्रतिक्रिया उमटत असताना अशा पद्धतीचे हे जे काही होतात हल्ले असतील किंवा ऑफिस तोडणं वगैरे असेल, आता प्रत्येक पक्षाची आपापली धोरणं असतात, काय बोलायचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.